नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सव्वीस अकराच्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार तहव्वुर राणा ह्याला अमेरिकेनं आपल्या ताब्यामध्ये दिलं. भारतामध्ये त्याचं आगमन झाल्याच्या नंतर अपेक्षा अशी होती की सगळ्यांनी एकमुखाने ह्या संदर्भातली भारतीय सरकारची जी कायद्यानं चालणारी कारवाई आहे तिला पाठिंबा द्यावा. प्रत्यक्षात झालं असं की तशा अर्थाने म्हणूयात की अपेक्षेप्रमाणेच हे जे सगळे तथाकथित विरोधक लिब्रांडो आहेत या सगळ्यांनी काहीच कारण नसताना किरकिर सुरू केली. म्हणजे एकतर मला म्हणजे कालच्या त्या चर्चेमध्ये मी पाहत होतो सगळ्या चर्चा, एकतर समाजवादी पक्षाचे प्रवक्ते असं म्हणताना आढळले की इतकी जस मोदीमध्ये हिंमत आहे, छप्पन इंचाची छाती आहे, तर अकरा वर्ष काय झोपा काढल्या आणि आताच कसं काय आणलं. म्हणजे यांना किमान काही वाचायचं नाही, किमान काही माहिती करून घ्यायची नाही, फक्त सरकारच्या प्रत्येक गोष्टीला विरोध करायचा. आम्ही एक वारंवार मुद्दा आधीपासून सांगितलेला आहे की जसं आपल्याकडे म्हणतात की गंगाळातलं पाणी फेकून देताना बाळे फेकून द्यावं तशातला प्रकार. अरे तुम्ही विरोध करता करता तुम्ही देशद्रोही बनायला लागलात, तुम्ही कोणाची बाजू घ्यायला लागलात. आत्ताचा जो प्रकार घडलेला आहे की कुठलाही आरोपी जेव्हा दुसऱ्या कुठल्या तरी गुन्ह्यासाठी त्या देशामध्ये आरोपात त्याच्यावरती आरोप असतील आणि शिक्षा भोगत असेल की जे तहव्वुर राणाच्या बाबतीत झालेलं होतं, तो अमेरिकेमध्ये कैदेमध्येच होता. चौदा वर्ष त्याची ती सजा संपल्याच्या नंतर, तो कालावधी संपल्याच्या नंतर त्यांनी ते भारत सरकारच्या सुपूर्त केला. त्या काळामध्ये त्याची जोपर्यंत ती कैदेची कारकीर्द संपत नाही, शिक्षेची मुदत संपत नाही, तोपर्यंत त्याला आपल्या ताब्यात देता येऊ शकत नव्हतं. तिथं छप्पन इंच छातीचा मुख्य पंतप्रधान असो का एकशे बारा इंच छातीचा पंतप्रधान, त्यांना काही फरक पडत नाही. म्हणजे एक लक्षात घ्या, आता ह्या तहव्वुर राणाच्या सगळ्या प्रकरणामध्ये हा तिथे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकलेला होता, दुसरा हेडली आहे. हे जे सगळे गुन्हेगार आहेत या सगळ्या प्रकरणातले, हे काही आपले नागरिक आहेत असं नाही, ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या निमित्तानं आहेत आणि कुठल्या तरी याच्यामध्ये अडकलेले आहेत. आपण त्याला ताब्यामध्ये मागितलं म्हणजे ताबडतोब तो देश देईल असं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काय आपल्याबद्दलचा काही राग आहे, द्वेष आहे, मुद्दामच आपल्याला असं नाही. त्यांचे त्यांचे काहीतरी आंतरराष्ट्रीय पातळीवरचे कायदे कानून आहेत, त्या त्या देशाचे कायदे कानून आहेत. एक दुसरा मुद्दा, सव्वीस अकराचा जो हल्ला होता हा ठरून ठरून केलेला हल्ला होता आणि हा हल्ला आर एस एसची कशी साजिश आहे, म्हणजे हू किल्ड किर करकरे हे पुस्तक आहे काय मुश्रीफ यांचं, आणि त्याच्यामध्ये हे संघवाल्यांची कशी हा सगळा कट आहे, त्याच्या हातामध्ये जे सगळे केशरी रंगाचे तुम्ही धागे दाखवलेले होते, कसाब जर जिवंत सापडलेला नसता तर हे परत बोंबलायला मोकळे की भगवा दहशतवाद.
शिवराज सिंग शिवराज पाटील चाकूरकर आपल्या Maharashtra तले लातूरचे असलेले तेव्हा गृहमंत्री होते, त्यांची वक्तव्ये, पी चिदंबरम यांची वक्तव्ये, नंतर सुशील कुमार शिंदे, ह्या सगळ्यांची तुम्ही वक्तव्य बघा त्या काळातली. भगवा दहशतवाद हा शब्द सुशील कुमार शिंदे आणि पी चिदंबरम यांनी कॉइन केलेला आहे संसदेमध्ये. कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा सिंग यांना तुम्ही अटकेत टाकलेलं आहे, त्यांच्यावरचा कुठलाही गुन्हा सिद्ध करता आलेला नाहीये. सगळ्यांचा हा प्रयत्न होता. किंवा शरद पवार जो तेरावा बॉम्बस्फोट म्हणले होते मजिदीमध्ये कसा झाला, ते ह्या सगळ्यांना भगवा दहशतवाद नावाची एक नवीन संकल्पना खोटी असलेली रुजवायची होती. कसाब जिवंत सापडला यांच्या याला पहिल्यांदा त्यांचं सगळं मनो काय त्यांचे सगळे ते मनोरे उद्ध्वस्त झाले कल्पनेचे, यांच्या फेक नॅरेटिव्हचे. आणि आता दुसरा जो हा आता जे सगळी आरडाओरड चालू आहे, तहव्वूर राणासारखा त्याच्यातला आरोपी जिवंतपणे आता तुमच्या ताब्यामध्ये आहे आणि कायद्याची कारवाई होईल. यांचं दुखणं हे आहे की ह्यांना जो खोटा सगळा अजेंडा, फेक नॅरेटिव्ह, भगव्या दहशतवादाचं चालवलेलं होतं ह्यांनी, आणि त्या निमित्तानं वेगवेगळ्या लोकांना कसं अडकवता येईल, हे कसं सिद्ध करता येईल, हे परत परत चालू होतं. सव्वीस अकराचा हल्ला हा संघवाल्यांनीच कसा केलेला आहे, किंवा मालेगाव बॉम्बस्फोट याच्यामध्ये संघवालेच कसे आहेत, किंवा बारा बॉम्बस्फोट मुंबईत झाल्याच्या नंतर तेरावा बॉम्बस्फोट हा मशिदीमध्ये कसा झाला, हे सगळे तुम्ही बघा. या सगळ्याची एक लाईन दिसते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला हे सगळे बिंदू जोडले तर हे भगवा दहशतवाद नावाची एक खोटी गोष्ट, एक फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा जो कट आहे तो स्पष्ट दिसतो. आणि आता तहव्वूर राणाला पकडल्याच्या नंतर या कटाचे धागेदोरे आधी तर वेगवेगळ्या प्रकरणामध्ये ते उसवलेले होतेच, उलगडलेले गेलेले होतेच, आता त्याच्यातले अजून काही पैलू समोर येतील. Congress वाले ज्या पद्धतीने छाती बडवून रडत आहेत, बाटला हाऊस एन्काउंटरच्या आरोपींना शिक्षा झाल्याच्या नंतर सोनिया गांधीच्या डोळ्यामध्ये अश्रू कसे झाले होते सलमान खुर्शीद लिहितात आणि सांगतात. दिग्विजय सिंग आत्ता सध्या संसदेमध्ये बसलेले आहेत राज्यसभेमध्ये, त्यांनी त्या हू किल्ड करकरे पुस्तकाचं प्रकाशन केलेलं होतं. सव्वीस अकरा ही संघाची कशी साजिश आहे, कट आहे संघाचा, हे म्हणणारे हे सगळे लोक आज अधिकृतरित्या संसदेमध्ये जाऊन बसलेले आहेत. जे असं म्हणतात की लोकशाही कशी खतरे में, हुकुमशाही कशी आलेली आहे. एक तुम्हाला छोटंसं उदाहरण मी सांगतो. ध्रुव राठी नावाचा जो युट्यूबर आहे तो इतकी गरळ ओकत होता आतापर्यंत मोदींच्या विरोधामध्ये, त्याच्यावरती कुठलीही कारवाई मोदी सरकारने किंवा भाजप प्रणित सरकारने केलेली नाही. तेलंगणामध्ये चारशे एकर भागामधले ते सगळं जे जंगल तोडलं गेलं त्याच्या विरोधामध्ये एक Video केला की तातडीनं रेवंत रेड्डी Congress चे मुख्यमंत्री असलेले त्यांनी त्याच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल केलं.
म्हणजे जे बोंबलत होते मोदी कसा हुकुमशाह आहे, डिवायडर इन चीफ म्हणून जे सगळे त्या सगळ्या लेखाची सगळे जी भलामण करत होते आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या, एक फक्त त्यांनी आक्षेप घेतला की चारशे एकर मधलं प्रचंड मोठं असं जंगल कसं नष्ट केलं जात आहे तेलंगणा सरकारच्या वतीनं. एक Video केला, एक ट्विट काय आलं की तातडीनं तुमच्यावरती एफ आय आर दाखल झाली. एक साधं कार्टून काढलं म्हणून त्या पश्चिम बंगालमध्ये दहा दहा वर्षापासून तुम्ही व्यंगचित्रकाराला तुरुंगामध्ये टाकता. मजरूह सुलतानपुरी सारख्या कवीला जवाहरलाल नेहरूंनी तुरुंगात टाकलेलं होतं की तू नेहरूंची वरती टीका कशी करतो म्हणून. आणि ही गोष्टी करतात अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या. तीनशे छप्पन कलमाचा वापर करून राज्य सरकार बरखास्त करण्याचा खेळ किमान पन्नास वेळा नेहरू, त्याच्यानंतर इंदिरा गांधी आणि राजीव गांधीच्या काळात झाला. आकडा अजून जास्त असेल तर सांगा मला कोणी शोधून, पन्नास वेळा तर मलाच माहिती आहे. एकदा सुद्धा तीनशे छप्पनचा वापर करून गेल्या अकरा वर्षामध्ये मोदी सरकारने एकही राज्य सरकार बरखास्त केलेलं नाही. अघोषित आणीबाणी आहे म्हणून छाती पिटणारे ह्यांनी याचं उत्तर द्यावं की अरे जेव्हा घोषित आणीबाणी होती तुम्हाला प्रत्यक्ष तुरुंगात टाकलेलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही आता त्या Congress च्या कडेवरती बसून अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि आता तहव्वूर राणाला आणल्याच्या नंतर तुम्ही छाती पिटत रडायला लागला. तहव्वूर राणातला आता प्रत्यक्ष तो सगळा खटला चालेल, तुम्ही लिहून घ्या, मी आत्ताच सांगतो ही गोष्ट की लगेच हे मानव काय मानवाधिकारांचं हनन कसं झालं या नावाखाली त्याची बाजू घेतील, हे कोर्टात जातील, हे रडापडी करतील, त्याच्यावरती लेखच्या लेख लिहितील हे सगळे. त्याच्यावरती उसंतवाणी धरून आणला तहव्वूर राणा घालती धिंगाणा लिब्रांडू हे सव्वीस अकरा सामील कटात शोधूया पोटात काय काय. सव्वीस अकरा संघाचे कपट कोण वट वट करी तेव्हा लिहून पुस्तके ओकती गरळ तयांना सरळ चपराक. आरोपी सापडे हातात जिवंत आतंकाचा अंत जवळतो. राणासाठी कोण बडविती छाती जाणा त्यांची नीती देशद्रोही. कांत आतंकाचे शोधूनिया मूळ उपटा समूळ विषवल्ली उपटा समूळ विषवल्ली. अगदी याच काळामध्ये नक्षलवादांच्या विरोधामध्ये अतिशय कडक अशी भूमिका, भूमिकाच नाही प्रत्यक्ष कृती ही केंद्र सरकारने सुरू केलेली आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये नक्षलवाद्यांचा खात्मा चालू आहे. अगदी आत्ता मागच्याच आठवड्यामध्ये दोनशेच्या जवळ नक्षलवादी शरण आलेले आहेत. अठरांचा प्रत्यक्ष खात्मा त्या छत्तीसगडमध्ये केला गेलेला आहे. भगवा दहशतवाद नावानं ह्यांनी जो काही खोटेपणा सुरू केलेला होता आणि त्याच्या आड ह्या ज्या तहव्वूर राणासारख्यांच्या ज्या देशद्रोही कृती होत्या त्या लपवल्या जात होत्या. जसा कसाब जिवंत सापडला, आता तो प्रत्यक्ष तहव्वूर राणा सुद्धा देशाच्या हातामध्ये आलेला आहे.
याच पद्धतीनं दाऊदसुद्धा देशाच्या ताब्यामध्ये यायला पाहिजे. हे जे सगळे गुन्हेगार आहेत ह्याच्यातले जे सगळे ज्यांना पाकिस्तानसारखा देश आश्रय देतो आहे, त्यांचे लाड त्यांचे कोड कौतुक पुरवतो आहे, किंवा खालिस्तानांना ज्या पद्धतीनं कॅनडामध्ये आश्रय दिला जात आहे, हे सगळ्यांना एकेकाला शोधून शोधून कायद्याच्या ताब्यामध्ये आपल्या देशाच्या आणून त्यांना त्याप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे आणि हे सगळं जगाने बघितलं पाहिजे. कारण की आम्ही संविधान मानणारे लोक आहोत, लोकशाही मानणारे लोक आहोत. सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला, लोकशाही असलेला हा देश आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. जे जे कोणी या लोकशाहीवरती हात उठवतील, म्हणजे बोट करतील या लोकशाहीवरती, जे जे कोणी आक्षेप घेतील, जे कोणी म्हणतील प्रत्यक्ष लोकशाही असताना सुद्धा आंतरराष्ट्रीय कट म्हणून जे तुणतुण वाजवतात ते स्वतःच बदमाश आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहेत. तहव्वुर राणा आता जे जे काही बोलेल, जे जे काही सांगेल, त्याच्यातून कितीतरी अशा गोष्टी आधी पुढे आल्या नव्हत्या त्या पुढे येतील, म्हणून या सगळ्यांचं हे रडगाणं चालू आहे. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.